मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! काँग्रेस पार्टी मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! काँग्रेस पार्टी मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
नॅशनल हेरल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सक्तवसुली संचालनालयाने काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि माजी पक्षाध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केले आहे. या आरोपपत्रात काँग्रेस नेते सॅम पित्रोदा, सुमन दुबे आणि अनेक कंपन्यांचीही नावे आहेत. यामुळे गांधी कुटुंब अडचणीत आले असून या आरोपपत्रावरून काँग्रेस भाजप यांच्यात कलगीतुरा रंगला आहे. आरोपपत्रात सोनिया गांधी यांचे नाव पहिल्या क्रमांकावर असून राहुल गांधी क्रमांक 2चे आरोपी आहेत. या खटल्यातील गुन्ह्याची रक्कम 988 कोटी रुपये असून त्याची सध्याच्या बाजारपेठेतील किंमत 5000 कोटी रुपये आहे. दिनांक 20 एप्रिलला शुक्रवारी बाजार Kamptee येथे काँग्रेस कार्यालयासमोर काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी व राहुल गांधी यांनी नॅशनल हेराल्ड फ्रॉड कंपनीच्या माध्यमातून केलेला कोटी रुपयांचा घोटाळ्याप्रकरणी आरोपपत्र दाखल होताच भारतीय जनता युवा मोर्चा nagpur जिल्हा ग्रामीणतर्फे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, तर पोस्टर जाळून विरोध देखील करण्यात आला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! ह्या चोराईचं करायचं काय? खाली डोकं वरतं पाय! ह्या चोराईचं करायचं काय? खाली डोकं वरतं पाय! ह्या चोराईचं करायचं काय? खाली डोकं वरतं पाय! मुर्दाबाद!
कारण म्हणजे ज्या पद्धतीनं नॅशनल हेराल्डच्या माध्यमातून 2000 कोटीचा घोटाळा केला होता आणि त्याच्यामध्ये स्वातंत्र्य सेनाची याची फसवणूक करण्यात आली. सोबत यंग इंडियाच्या माध्यमातून काळा पैसा पांढरा त्यांनी केलेला आहे. SIT जांच झाली पाहिजे, पण SIT जांच करून नाही, पण त्यांना शिक्षा झाली पाहिजे ना आजीवन कारावास त्यांनी केला पाहिजे. त्या माध्यमातून हे युवा मोर्चाचे आंदोलन ग्रामीणच्या वतीने केलेलं, nagpur ग्रामीणच्या वतीने केलेलं आहे.
आज इथे जे आंदोलन करण्यात आलेलं आहे ते आंदोलन एक देशातील सर्वात मोठ्या भ्रष्टाचारावर हा आंदोलन करण्यात आलेला होता. ज्या प्रकारे आपण सर्वांना माहिती आहे की सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी यंग इंडिया कंपनीच्या माध्यमाने एक नॅशनल हेराल्ड म्हणून जो पेपर होता त्या पत्रकाराच्या माध्यम त्या पत्राच्या माध्यमाने त्याने खूप मोठा 50 लाख रुपयामध्ये 50 लाख रुपयाचा लोन देऊन 5000 कोटीची संपत्ती गहाळ करण्याचा हा एक खूप मोठा षडयंत्र होता. त्या षडयंत्राचा खुलासा जे सुब्रमण्यम स्वामी यांनी कोर्टामध्ये सादर केला होता आणि त्या कोर्टामध्ये सादर केल्याच्या नंतर आज ते मायलेकं जमानतीवर बाहेर आहेत आणि चार्जशीटमध्ये जेव्हा त्यांचे नाव ईडीने दाखल केलं त्याच्यानंतर ते बिलबिलावून बाहेर आले आणि भारतीय जनता पार्टी विरोधात त्यांनी आंदोलन करण्याचे प्रयत्न केले. परंतु 5000 कोटीचा हा जो घोटाळा आहे हा घोटाळा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या माध्यमातून करण्यात आला आणि देशाला एक नुकसान, खूप मोठं नुकसान पोहोचवण्याचे कार्य त्यांच्याद्वारे करण्यात आलं.
आपल्याला माहिती असो, या प्रकरणी भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी 26 जून 2014 रोजी दाखल केलेल्या खासगी तक्रारीची दिल्लीतील पटियाला हाऊस कोर्टातील न्यायाधीशांनी दखल घेतल्यानंतर सन 2021 मध्ये या प्रकरणाची ईडीची चौकशी सुरू झाली होती. AJL young Indian private लिमिटेडच्या मालकीच्या नॅशनल हेरल्ड न्यूज प्लॅटफॉर्मचे वृत्तपत्र आणि वेब पोर्टल प्रकाशक आहेत. काँग्रेस नेत्या सोनिया आणि राहुल गांधी हे यंग इंडियनचे बहुसंख्य भागधारक असून प्रत्येकाकडे 38% समभाग आहेत. काही वर्षांपूर्वी या प्रकरणात ईडीने त्यांची चौकशी केली होती. यंग इंडियन आणि एजेएलच्या मालमत्तांचा वापर 18 कोटी रुपयांच्या बोगस देणग्या, 38 कोटी रुपयांचे बोगस आगाऊ भाडे आणि 29 कोटी रुपयांच्या बोगस जाहिरातींच्या स्वरूपात उत्पन्नासाठी करण्यात आला, असेही ईडीने म्हटले आहे. या आंदोलनामध्ये nagpur ग्रामीण जिल्हाध्यक्ष भाजप युवा मोर्चा आशिष फुटाणे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव कपिल गायधने, जिल्हा प्रमुख विद्यार्थी आघाडी युवा मोर्चा प्रशांत सिंग कश्यप, जिल्हा संयोजक सागर गावंडे, शहर युवा मोर्चा अध्यक्ष कुणाल सोलंकी, महामंत्री रजत यादव, शानू ग्रावकर, शुभम गुजर, सोयम यादव, प्रतीक पाडोले आणि जिल्ह्यातील मंडळातील युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90% कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamptee. Mobile number 7875751810.